गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. आज या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी माझ्या सर्व गुरूंना अगदी मनापासून वंदन करते. गुरुचं महत्त्व आपल्या आयुष्यात खूप मोलाचं आहे. गुरुशिवाय जीवनाला अर्थ प्राप्त होत नाही. गुरुशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. गुरु गोविंद दोऊ खडे काकू लागे पाव. गुरु आणि ईश्वर साक्षात समोर उभा आहे तर प्रथम कोणाचे पाय धरायचे? तर प्रथम गुरुचे पाय धरायचे, कारण हे गुरुच ईश्वरापर्यंत जाण्याचं ज्ञान देतात. म्हणजे गुरुला ईश्वरापेक्षाही उच्च स्थान आहे. गुरु हा ज्ञान देणारा आहे आणि शिष्य हा ज्ञान संपादन करणारा आहे. मग गुरु शिष्य यांचं नातंसुद्धा तेवढंच दृढ असणं गरजेचं आहे. गुरु जेव्हा ज्ञान देतो तेव्हा तो अहंकारी नसावा. मी ज्ञान देत आहे म्हणून शिष्याला काही येत आहे असं म्हणता कामा नये किंवा शिष्यसुद्धा कधी घमंडी असू नये. जर असं असेल तर ज्ञान संपादन करता येत नाही. तर ज्ञान संपादन करण्यासाठी मेणाहून मऊ होणं गरजेचं आहे, तेव्हाच ज्ञान संपादन करता येतं. गुरु आणि शिष्य दोघेही तेवढेच डोळस असणं गरजेचं आहे. गुरु आणि शिष्याचं नातं हे अगदी आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं असणं गरजेचं आहे. तेव्हाच गुरु तेवढ्या तन्मयतेनं ज्ञान देत असतो आणि शिष्यसुद्धा तेवढ्याच तन्मयतेनं ज्ञान घेत असतो, ज्ञान संपादन करत असतो. पाहणा, जेव्हा साक्षात संत ज्ञानेश्वर समाधी घेण्यासाठी चाललेले होते तेव्हा त्या समाधी स्थळाकडे जात असताना, त्या विवराकडे जात असताना ज्ञानेश्वरांनी आपले गुरुबंधू निवृत्तीनाथ यांना प्रथम नमस्कार केला.
आणि त्याच्यानंतर मग साक्षात ईश्वर विठ्ठल पांडुरंग यांना नमस्कार केला. प्रथम गुरुला नमस्कार केला आणि याच्यानंतर मग विठ्ठलाला नमस्कार केला. आणि ते एवढे नम्र होते, त्या समाधीकडे जात असताना आपल्या गुरूंना म्हणतात, मी तुमची अवज्ञा तरी केली नाही ना? अहो, ते काय अवज्ञा करणार? ते ज्ञानाचे उपासक होते. सर्वांना त्यांनी ज्ञान दिलं. कितीतरी वेळा त्यांचा जन्म होऊन त्यांनी कितीतरी वेळा त्यांनी समाधी घेतलेली आहे आणि ते एक साक्षात ईश्वराचं रूप आहे. ते एक दिव्य भव्य अशी शक्ती आहे आणि यांच्याकडून काय अवज्ञा होणार नाहीच, मुळीच नाही. आणि अशा प्रकारे जेव्हा ते समाधीकडे चालले, समाधी घेणार होते, तेव्हा एका बाजूला गुरु निवृत्तीनाथ आहेत तर दुसऱ्या बाजूला ईश्वर विठ्ठल पांडुरंग सोबत आहे. आणि दोघांनी हाताला धरलं आणि अशा पद्धतीनं ते समाधी स्थळाकडे गेलेले आहेत. त्यांनी समाधी घेतलेली आहे. साक्षात ईश्वर आणि साक्षात गुरु सोबत आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी मग ती समाधी घेतलेली आहे. सांगण्याचा तात्पर्य म्हणजे काय, गुरु हा अशा प्रकारे गुरु उच्च असला पाहिजे. गुरु जेव्हा ज्ञान आपणाला देतो तेव्हा आपण कृतज्ञ होणं गरजेचं आहे. गुरुनं दिलेलं ज्ञान पूर्णतः आत्मसात करता आलं पाहिजे. म्हणजे गुरु ज्ञान देत असताना तन्मयतेनं द्यावं आणि तेवढ्याच तन्मयतेनं त्या शिष्यानं ते ज्ञान आत्मसात करायचं असतं.